नमस्कार, मी डॉक्टर अब्बास शरफुद्दीन जबले, इंडियन मेडिकल असोसिएशन चिपळूणचा प्रेसिडेंट आणि इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र स्टेटचा व्हाईस प्रेसिडेंट इलेक्ट. 18 तारीख, 18 सप्टेंबर 2025 ते 19 सप्टेंबर 2025पर्यंत, 18 ते सकाळी 8 वाजता आणि 19 सकाळी 8 वाजेपर्यंत आपला पूर्णपणे राज्यव्यापी सेवा आंदोलन आपण बंद ठेवणार आहोत. आपले IMAची जेवढी संस्था आणि त्याच्या संगाती त्याच्यात ॲलोपॅथिकवाल्याचे बाकीचे जे संस्था आहेत, ते एक दिवस आपण पूर्ण बंद ठेवणार येणार आहे. त्याचं कारणच एवढं आहे की 5 सप्टेंबरला महाराष्ट्र राज्याने महाराष्ट्र शासनने आणि व महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल यांच्या माध्यमातून BHMSला CCMP डॉक्टरांचा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल रजिस्टरमध्ये नोंदणी करण्याचा अधिसूचनेचा निषेध आम्ही करण्यात येत आहे. आमचं एमच एवढंच आहे की BHMSवाल्यांनी जे CCMP course केलेले आहे, त्यांनी त्यांचं मेडिकल काउन्सिल वेगळं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी राहावं, त्यांनी कोर्स करावे. त्यांना कुठे गव्हर्मेंटने त्याच्यामध्ये त्यांना कुठेही त्यांना नोकऱ्या द्यायला PHCमध्ये ते चालेल. पण आमचा विरोध एकच आहे, त्यांच्या BHMSचा विरोध नाही आहे, पण आमचा विरोध एवढा आहे की आमच्या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये त्यांचं जे रजिस्ट्रेशन होते, त्यांचा विरोध करण्यासाठी आम्ही 18 तारखेला आम्ही संप पुकारलेला आहे. त्यात जर सरकारने जर त्याची नोंदणी बंद नाही केली तर याच्या एक 8-15 दिवसामध्ये पूर्णपणे आम्ही बंद ठेवणार आहोत आणि आझाद मैदानामध्ये आमचा मोर्चा घेऊन आम्ही सर्व जाणार आहोत. पण लोकांनाही सुद्धा कळलं पाहिजे की आम्ही बंद का ठेवलेलं आहे. आम्ही बंद ठेवलेलं आहे की आमच्या ॲलोपॅथिक असोसिएशनमध्ये किंवा ॲलोपॅथिक काउन्सिलमध्ये बाकीचे काउन्सिल पॅथीवाल्याला किंवा बाकीच्या काउन्सिलवाल्याला आमच्या एंट्री करून देऊ नये, ह्याचा फक्त आम्ही निषेध करण्याचा आम्ही केलेला आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला सहकार्य करावे.